जुनं ते सोनं हे आपण नेहमीच ऐकलेलं आहे. आयुर्वेदाला पुन्हा खूप चांगले दिवस येत आहेत किंवा आता लोक आयुर्वेदाचा आग्रह धरत आहेत की आयुर्वेदिक ट्रीटमेंटच हवी आहे आम्हाला. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन स्वागत करत आहे. तुमच्यापैकीच एका मैत्रिणीने विचारलेला प्रश्न आहे की मॅडम, स्वयंपाक करताना भांडी कुठली वापरावी? आपण आता आहाराचं सेशन सुरू करतोय किंवा आहाराबद्दल आपण वेगवेगळी माहिती घेत आहोत. मग हा या आहाराबद्दल वेगवेगळी माहिती घेत असताना हा आहार साठवून कसा ठेवावा किंवा हा आहार बनवावा कसा किंवा जे काही आपण जेवण बनवतो त्याच्या काही विशिष्ट पद्धती, ह्या विषयावर आपण आज प्रकाश टाकणार आहोत. जुनं ते सोनं, खरंच की नाही? मग जर या मातीच्या पॉटमध्ये मी पाणी साठवून ठेवलं उन्हाळ्यामध्ये तर निश्चित फरक पडतोच की नाही? आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की माठ मूलतः थंड असतो आणि ते मला उन्हाळ्यामध्ये त्या माठातलंच पाणी मला श्रेष्ठ आहे. जर मी ते फ्रीजमधलं पाणी पिलं तर याचे परिणाम आणि त्याचे परिणाम निश्चितच वेगळे असणार की नाही? कारण माठामध्ये बनवण्याची क्रिया, माठामध्ये जे पाणी झिरपतं, माठाला माठ बनवताना जे संस्कार होतात, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. सेम तशाच गोष्टी महत्त्वाच्या असतात जेव्हा आपण स्वयंपाक बनवतो. जेव्हा आपण स्वयंपाक बनवतो तेव्हा आजकाल वेगवेगळे आपल्याला उपकरणं दिसतात. म्हणजे बघा, पूर्वीच्या काळी काय होतं, जेव्हा धन धान्य, जेव्हा आपण श्रीमंत भारत होता, सोने की चिडिया भारत होता, त्याच्यापूर्वी राजे रजवाड्यांच्या काळापासूनच काय होतं, सोने चांदी ह्यांची भांडे असायची. गरिबांकडे किंवा इतर सामान्य लोकांकडे मातीची भांडे होती. पण हळूहळू विज्ञान प्रगत झालं, या सोन्या चांदींची जागा दुसऱ्या धातूंनी घेतली. म्हणजे कोणी घेतली? ऍलुमिनियम, जर्मन, स्टील, अगदी अलीकडच्या काळात स्टील किंवा आत्ता लेटेस्ट येत असलेले आपले नॉनस्टिकी पॅन्स यांनी घेतलेली. ठीक आहे. किंवा मग आता ते इंडक्शन कुकरवर जे काही आपण बनवतो, जे भांडे वेगळे वापरतो फ्लॅट सरफेसचे ते, मग हे जे वेगवेगळे जेव्हा याचं रिप्लेसमेंट वेगवेगळ्या रूपात झालं, मग आपल्याला हे बघणं गरजेचं आहे की हे शरीराला किती हितकर आहे. कारण शरीर, जे शरीराची रचना आहे, शरीरामध्ये जे बदल होत आहेत, तो जो आपण आहार घेतो त्यापासूनच आपली पुढली प्रक्रिया घडणार आहे, त्यापासूनच आपला पुढे देह वाढणार आहे. आपली पचनशक्ती, आपली रोगप्रतिकारशक्ती या सगळ्या गोष्टी आपल्या आहारावर अवलंबून आहेत. मग आपण हा आहार बनवतो कुठल्या भांड्यात हे महत्त्वाचं आहे की नाही? निश्चितच आहे. बरेच जणांचं म्हणणं असतं की नाही, हवं तेवढं टेम्परेचर मिळतं, तेवढ्या भांड्यात या या टेम्परेचरला एवढं एवढं ते अन्न शिजतं, बस विषय संपला. मग तो गॅसवर बनवू देत, ते कुकरवर बनवू देत, काही फरक पडत नाही. पण फरक पडतो का? कारण तुम्ही ज्या भांड्यामध्ये स्वयंपाक बनवता तो ते भांडं रासायनिकदृष्ट्या कसं बनलेलं आहे आणि आपण त्यामध्ये कुठल्या रसाचा आपण आहार ठेवणार आहोत, बनवणार आहोत, या गोष्टींचा फरक पडतो. म्हणजे जर तुम्हाला स्ट्रॉंग शरीर हवं असेल, तुम्हा तुमच्या घरी जर स्त्री ॲनिमिक असेल, म्हणजे तिचं रक्त कमी असेल, तर निश्चितच तुम्ही लोह्याच्या म्हणजेच लोखंडी भांड्यामध्ये स्वयंपाक केलेला चांगला की नाही? जसं की तुम्ही लोखंडाची कढई वापरू शकता, तुम्ही लोखंडाचं जर तवा वापरू शकता, सराटा वापरू शकता, म्हणजे उलथणं वापरू शकता. अशा छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही बदल करू शकता. पण लोखंडाच्या थालीमध्ये खाणं योग्य नाही. याच्यामध्ये आपण स्वयंपाक बनवू शकतो. स्वयंपाक हा उष्णतेच्या आधाराने बनवतात, म्हणून ही विशिष्ट धातूंची बनलेली जी काही उपकरणं असतात ती त्याची सुवाहक असतात, म्हणून आपण त्या पद्धतीची ती भांडे वापरतो. ठीक आहे. पुढचा जो आहे आता लोखंडाचं तर तुम्हाला समजलं की लोखंडाचं उत्कृष्ट आहे, आपल्या सगळ्यांना माहीत असतं की लोखंडाच्या याच्यात पटकन होतं, त्याच्यामध्ये आयर्न असतं, ते आहार बनवताना त्याच्या संपर्कात येतं, आहारात ते मुरतं आणि आपली पचनक्रियाही सोपी जाते आणि बल अतिप्रमाणात बलपुष्टी होते आणि शरीर स्ट्रॉंग व्हायला लागतं. ठीक आहे, हे झालं लोखंडाचं. दुसरा एक प्रश्न येतो की ॲल्युमिनियम, जर्मन ह्या पद्धतीची जी काही भांडी असतात किंवा मग ज्याला आपण हँडिलियम म्हणतो, ॲक्च्युली ते इंडिलियम आहे, इंडोलियम आहे, हँडिलियम नाही आहे, म्हणजे तो अपभ्रंश झालेला आहे. तो पण एक धातूपासून बनलेलाच बनलेलंच उपकरण आहे. परंतु ही जी आहेत उपकरणं, जर्मन किंवा ॲल्युमिनियमची जी उपकरणं आहेत ही उष्णतेची तर सुवाहक आहेतच, परंतु हिच्यावर जर विशिष्ट आपण प्रक्रिया केली, म्हणजे जर खारट, आंबट, मसालेदार जर पदार्थ आपण त्यात बनवले किंवा फॉईल, बरेच जणी काय करतात ऑफिसला डबे नेताना फॉईलमध्ये गरम गरम चपात्या किंवा गरम गरम भात वगैरे त्याच्यामध्ये पॅक करून नेतात, पण तो शरीरासाठी चांगला नाही. का? कारण त्याच्यावरती त्याची प्रक्रिया घडते, ते विशिष्ट उष्णतेला तो ते पातळ होऊन त्याचा तो संयोग त्या आहारासोबत घडतो आणि हे एक प्रकारचं विषारी द्रव्य बनवतं. विषारी द्रव्य बनवल्यानंतर शरीरात जाऊन त्याची आपल्या रक्ताशी संयोग होऊन आपल्याला पचनक्रिया बिघडल्यामुळे वेगवेगळे आजार होऊ शकतात. याचा डायरेक्टली इफेक्ट आपल्या नर्वस सिस्टीमवर होतो, हे रिसर्चनी प्रूव्ह झालेलं आहे. म्हणूनच जर्मनची आणि ॲल्युमिनियमची भांडी ही अतिप्रमाणात आपण वापरू नये असं सांगितलं जातं. याचा नर्वस सिस्टीमवर जास्त इफेक्ट किंवा साईड इफेक्ट दिसतो आणि याचे जे आहेत रिसर्च पण प्रूव्ह झालेले आहेत. मी तुम्हाला आधी सांगितलं त्याप्रमाणे की लहान मुलांमध्ये स्मरणशक्ती टिकून न राहणे हे एक लक्षण प्रामुख्याने दिसतं. तसेच म्हाताऱ्या माणसांमध्ये अल्झायमर्स डिसीज, कंपवातसारखे आजार हे पाहायला मिळतात. का? कारण हे जे ॲल्युमिनियम आहे आणि जर्मन आहे, हे जेव्हा तुम्ही भाज भाजी बनवता किंवा विशिष्ट आहार बनवता, अतिप्रमाणात जर त्याच्या संपर्कात आलं तर त्याच्यामधले जे काही र केमिकल्स आहेत त्याच्यामध्ये जो धातू आहे तो वितळून त्या आहारामध्ये मिश्रित होतो आणि तो तुम्ही खाल्ल्यानंतर डायरेक्टली तो नर्वस सिस्टीममध्ये ॲब्झॉर्ब होतो. डायरेक्टली नर्वस सिस्टीममध्ये ॲब्झॉर्ब झाल्यामुळे तुमच्या डायरेक्ट इफेक्ट तो होतो तो मेंदूच्या कार्यांवरती होतो. म्हणून ही जी आहेत भांडी ही आपण कमीत कमी वापरावी असं सांगितलेलं आहे. वेळेच्या सोयीसाठी पटकन व्हावं म्हणून आपण ही भांडी वापरतो किंवा धुण्या धुण्याला सोपी आहे म्हणून आप आपण ती वापरतो. म्हणजे मातीची भांडी त्याच्या तुलनेत ब जे आपण आहार बनवतो त्याच्यासाठी थोडीशी अवजड असतात किंवा सोपी नाही आहेत, लक्ष द्यावं लागतं आपल्याला. स्वयंपाक बनवताना आपल्याला इतरही कामे करायची असतात. आजकाल कामांचं स्वरूप खूप बदललेलं आहे.
जर तुम्ही वर्किंग असाल तर पटकन उरकून तुम्हाला जायचं असतं, पण एक लक्षात घ्या मैत्रिणींनो, आपण सगळा काही व्याप किंवा आपण सगळं काही करत असतो ह्या टीसभर पोटासाठी. जो काही उपद्व्याप आहे, जो जे काही आपण सध्या चाललेला आपला संसार आहे, या सगळ्या संसाराचं मूलतः शेवटी परिणाम एकच आहे, तो म्हणजे वितभर पोट. आपण सगळं काही त्या अग्नीच्या यज्ञकर्मासाठी. आपला किती छान श्लोक आहे जेवणाच्या आधी बघा, वदनी कमल घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होता नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणी जे हे यज्ञकर्म. हे फक्त उदर भरणं नाहीये, मला स्वयंपाक करायचा आहे, करून मोकळं व्हायचंय, वरण भात भाजीपोळी झालं केलं झालं असं नाहीये. उदर भरण नोहे जाणी जे हे यज्ञकर्म. हे यज्ञकर्म आहे, त्याला मला आहुती द्यायची, तरच हा माझा देह पुष्टीदायक होईल, माझा देह मला साथ देईल आणि या देहाकडून जे कर्म माझ्याकडून घडणार आहेत, होणार आहेत, ते उत्तम प्रतीचे होतील, असा याचा अर्थ होतो. प्रत्येक परंपरेला आपल्याकडे कारण आहेत. आपण जी काही मातीची भांडी बघतो, आजकाल परत दुनिया कुठे आली आहे, मातीची भांडी वापरण्याकडे आली आहे. जरी निश्चित वेळ लागत असेल, काही गोष्टी सोप्या होत नसतील, तरीसुद्धा आजकाल आपण बघतो की मोठे मोठे चांगले चांगले पॅकेजेस सोडून फॉरेनचे लोक जे आहेत ते कोकणासारख्या ठिकाणी येऊन राहत आहेत. तिथं मातीच्या भांड्यामध्ये आहार बनवण्याचा प्रयत्न करून तिथे ते पूर्ण जीवनशैली जगतायत, असे बरीच उदाहरणं आपल्याला बघायला मिळतील. आणि आपण जे काही धावतोय, आपण जे व्यावसायिकतेकडे धावतोय किंवा या याच्याकडे धावताना मूळ हेच कारण असतं आपलं की तेवढा वेळ नाहीये. मातीच्या भांड्यामध्ये बनवण्यासाठी किंवा लोखंडाच्या भांड्यामध्ये बनवण्यासाठी तेवढा वेळ नाहीये, म्हणून आपल्याला हा प्रश्न पडतो. पूर्वी सोन्या आणि चांदीच्या भांड्यांमध्ये बनवायचे तेव्हा सधनता खूप होती. निश्चितच सोन्याच्या भांड्यामध्ये जे आपण आहार बनवतो थोडासा तो उष्ण अनुष्ण टाईपचा असतो, त्याच्यामुळे पचनशक्ती सुधारते शरीराला, कारण आपण सुवर्णप्राशही बघतो, शरीरात थोड्या का प्रमाणात सोनं जातं आणि आपली रोगप्रतिकारक क्षमता उत्तम राहते. चांदी त्या मानाने सोन्याच्या तुलनेत थंड असल्यामुळे शरीराचा रक्तप्रवाह सुरळीत होतो, शरीरामध्ये रक जी काही उष्णता असते ती कमी होण्यास मदत होते आणि त्यानेही पचनशक्ती सुधारून शरीरामध्ये एक विशिष्ट प्रकारची कांती आणि स्थैर्य लाभतं, धैर्य लाभतं. ठीक आहे. मग येतो लोखंड. बलदायक सा बलदायकतेसाठी किंवा बलपूर्वक असं जर आपल्याला आपण जे आहार खाल्लाय त्याच्यामधून जर आपल्याला बळ प्राप्त करायचं असेल तर लोखंडाची भांडे तुम्ही वापरली पाहिजे. प्रश्न येतो मातीचा. मग मातीचं जे काही आपण या मातीत आलोय, याच मातीत आपण जाणार आहेत, ही माती आपल्यासाठी सर्वात उत्कृष्ट आहे. माती जी आहे, या मातीपासून बनवलेली भांडी जी आहे ती एकशे एक टक्का आपल्या शरीरासाठी हितकरच.
मातीमध्ये असतात.
जो आहार बनतो तो विशिष्ट त्या तो बनवण्यासाठी लागणारा वेळ किंवा ते बनवताना त्यामध्ये उतरणारे सत्व हे उत्कृष्ट प्रतीचे असतात. म्हणून मातीच्या भांड्यात बनवला गेलेला आहार हा खूप छान असतो. दूध आणि दुधाचे पदार्थ हे आवर्जून मातीच्या भांड्यामध्ये आपण साठवून ठेवलेले चांगले असतात. जे आंबट, खारट आणि मसालेदार पदार्थ असतात ते कधीही पितळ तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवू नये. मूलतः पितळ आणि तांबं हे उष्ण याचं असतं, उष्ण गुणाचं असतं, त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये शक्यतोवर याचा कमी वापर करावा. कारण आजकाल खूप बघायला मिळतं की जे काही पॉट असतात पिण्यासाठी ते आवर्जून तांबा आणि पित तांब्याचे स्पेशली मिळतात आणि तेच वापरतात पिण्यासाठी पाणी त्यातलं, तसेच प्लास्टिक पण म्हणजे. परंतु उन्हाळ्यामध्ये याचा वापर योग्य नसतो का? कारण ते उष्ण आहे, त्याचे उष्ण गुण त्याच्यामध्ये उतरणार आणि तुमच्या शरीराला हवा तेवढा फायदा होणार नाही. पण पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये या तांब्याची भांडे वापरण्याचा जास्त फायदा होऊ शकतो. या छोट्या छोट्या गोष्टी आपण आपल्याला माहिती असणं फार गरजेचं आहे. मग प्रश्न येतो नॉनस्टिकी पॅन्स. आपल्याला फक्त तेवढी उष्णता देऊन आणि तेवढं त्याला प्रक्रिया करून आहार बनवायचा नाही आहे. तसं तर एक तर रोबोट किंवा मायक्रोवेव्ह किंवा आजकाल जे काही वेगवेगळी उपकरणं आहेत ते सगळे आपल्याला ते बनवून देतीलच की. आपल्याला त्यात आपलं सत्व उतरायचं आहे, आपल्याला आपल्याला स्वतःचे पण गुण त्याच्यात उतरवायचे आहेत, कारण प्रत्येकाच्या हाताला वेगळीच चव असते, तुम्हाला हे माहिती आहे. एका घरामध्ये जर एकच भाजी वेगवेगळ्या स्त्रियांनी बनवली तर प्रत्येकाच्या हाताची चव वेगळी आहे. मग ही हाताची चव जशी त्या व्यक्तीच्या गुणांनुसार बदलते तशीच ती भांड्यांच्या गुणांनुसार सुद्धा बदलत असते. नॉनस्टिकी किंवा जे काही आता लेटेस्ट जो ट्रेंड आहे स्टेनलेस स्टील, म्हणजे स्टेनलेस स्टील तर असं आहे की त्याचा ना फायदा आहे ना तोटा आहे, न्यूट्रल. तुम्ही स्टेनलेस स्टीलच्या याच्यामध्ये जर तुम्ही खात असाल किंवा बनवत असाल तर त्याचा तुम्हाला फायदाही नाही तोटाही नाही. मग आपण फायद्याचा विचार का नाही करावा? निश्चितच फायद्याचा विचार करावा. तुम्हाला शक्य असल्यास जेवढी जमतील तेवढी चांदीची भांडी वापरा, जेवढी जमतील तेवढी तांब्याची आणि पितळेची ऋतूचा विचार करून वापरा. तिला ह्या भांड्यांना वर्षातून दोनदा तरी कलई द्यावी लागते, या गोष्टीचा पण विचार करणं गरजेचं आहे. तूप विशेषतः आपण कुठल्या भांड्यांमध्ये साठवावं, आंबट आणि जे काही खारट पदार्थ असतात हे पितळेच्या याच्यामध्ये साठवून ठेवू नये हे आपण बघावं. परंतु तूप आपण पितळेच्या आणि तांब्याच्या याच्यामध्ये साठवून ठेवू शकतो, ते त्यात साठवून ठेवावं. जसं जमेल तसं या आयुर्वेदिक पद्धतींचा आपण वापर करावा. जेवढं जमेल तेवढं मातीच्या भांड्यांचा आवर्जून वापर करावा. मातीचा तवा मिळतो, मातीचे वेगवेगळे पॉट्स मिळत आहेत, मातीच्या प्लेट्स पण आजकाल मिळायला लागलेल्या आहेत. जमेल तेवढं याचा वापर करून आपले जीवन किंवा आपण जो आहार घेतोय तर त्याचा आपल्या जीवनासाठी योग्य वापर करावा. ते व्यवस्थित पचल्यानंतर आपण कमीत कमी आजारी पडू. जे काही आपण आजकाल निमंत्रण देतो वेगवेगळ्या आजारांना, त्याच्यासाठी हे तुम्ही कुठल्या प्रकारची भांडी वापरताय हे खूप जास्त गरजेचं आहे. पुन्हा एकदा सांगते की याच्यावर फक्त विशिष्ट उष्णता देऊन त्या त्या विशिष्ट टेम्परेचरला मला हे शिजवायचं आहे एवढं गरजेचं नसतं, तर त्याला हलवणंही योग्य वेळी, त्याला योग्य वेळी पाणीचा झोक देणं किंवा त्याला योग्य वेळी त्याच्यामध्ये जे मसाले टाकणं, स्वतः स्वतःचं त्याच्यामध्ये सत्व उतरवणं, गुण उतरवणं हे तेवढंच गरजेचं आहे त्या भांड्यांच्या गुणांसोबत. अशाच नवनवीन माहितींसोबत पुन्हा भेटू या नवीन व्हिडिओसह. आपल्याला माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. काही प्रश्न असतील तर आवर्जून विचारा, काही पटत नसेल तर तेही आवर्जून सांगा. प्रत्येकच गोष्ट पटावी असंही काही नाही. आयुर्वेद तुमच्यासमोर मांडण्याचा केलेला हा छोटासा प्रयत्न आहे. कमेंट जरूर जरूर करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही चांगली माहिती आपल्या सर्वांपर्यंत पोहोचेल. आणि आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.